रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. भारतातील परिस्थिती सुधारायची तर त्यासाठी निस्वार्थपणे काम करणाऱ्यांची एखादी संघटना आवश्यक आहे असे स्वामीजींचे मत होते. संन्यासी माणूस हा संसारापासून अलिप्त असल्याने निस्वार्थपणे आणि त्यागभावनेने सेवा करू शकतो. त्यामुळे अशा संन्याशांची संघटना उभारावी असे स्वामीजींनी ठरवले. त्यातूनच विवेकानंदांचे गुरुबंधू आणि रामकृष्णांचे इतरही शिष्य यांनी रामकृष्ण मठ आणि रामकृष्ण मिशन या संस्थांची स्थापना अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये केली. कलकत्त्याच्या जवळ बेलूर येथे मोठी जमीन घेऊन तेथे एक मठ स्थापन करण्यात आला. बेलूर मठ याच नावाने तो प्रसिद्ध आहे. या संस्थांची जगात सुमारे शंभर केंद्रे आहेत. उदात्त आणि समर्पित भावनेने अनेक संन्यासी या केंद्राच्या माध्यमातून मानवमात्रासाठी कार्य करीत असतात. या संस्थांचे ध्येयवाक्य आहे आत्मनो मोक्षार्थम जगद्हिताय च, म्हणजेच स्वतःच्या मोक्षासाठी आणि जगाच्या कल्याणासाठी. जगाच्या कल्याणासाठी सेवा कार्य करतानाच ज्ञान, उपासना आणि सेवा यांच्या माध्यमातून व्यक्तीला मोक्षप्राप्ती व्हावी असा या कार्यामागचा हेतू आहे. शारदा माता या रामकृष्णांच्या पत्नी, त्यांचीही आध्यात्मिक श्रेष्ठता रामकृष्णांइतकीच आहे. रामकृष्णांच्या महासमाधीनंतर रामकृष्णांच्या विवेकानंदांसह सर्व शिष्यांना त्यांनी मार्गदर्शन केले आणि आशीर्वादपर प्रोत्साहनही दिले. महिलांसाठी काम करणारी केवळ संन्यासिनींचीच अशी एखादी रामकृष्ण मठासारखी संस्था असावी अशी स्वामीजींची इच्छा होती. त्यानुसार एकोणीसशे त्रेपन्नमध्ये शारदा मातांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने शारदा मठ स्थापन करण्यात आला. ही संस्थाही आज विविध ठिकाणी अनेक सेवाभावी काम करत आहे.